रसिक श्रोते हो, आजचे पाहुणेच्या गेल्या भागात कल्याण येथील अभिनेते आणि दिग्दर्शक श्रीयुत अभिजीत झुंझारराव यांच्याशी बातचीत करत होतो. हीच बातचीत आता पुढं सुरू ठेवूया.
तर जशी कुठल्याही हौशी कलाकाराची सुरुवात होते, काहीतरी पाहिलेलं असतं आपण, मग ते स्क्रिप्ट घेऊन येतो आणि ते आपण इथे करतो. तर त्याची तदैव लग्नम नावाची एकांकिका होती जी प्रचंड गाजली. मग ती एकांकिका मी त्याच्याकडनं घेतली. त्यांनीही कुठलाही आडेवेडे न घेता त्यांनी मला परवानगी दिली आणि आम्ही तो प्रयोग सादर केला. आणि तो प्रयोग मी काम करत होतो, जान्हवी काम करत होती आणि राजेश मोरेंची शिमगा नावाची एकांकिका आहे जी खूप गाजलेली एकांकिका आहे.
हो हो, पाहिले मी. हो.
तर ती एकांकिका मी हरीश आणि प्रवीण करता ती बसवली. दोन्ही प्रयोग आमचे वाईट फसले, वाईट अंतिम फेरीला गेले पण वाईट फसले.
बर. हां
कारण त्यावेळेला असा अनुभवच नव्हता ना की प्रेक्षागृहात नाटक कसं सादर करायचं किंवा थिएटरमध्ये मी आत्ता जे बोलतोय ते माईक किती लांब आहेत आणि किती लाऊड बोलायचं आहे, म्हणजे अनाऊन्समेंटपासूनच बोंब होती आमची.
हां हां.
ती अनाऊन्समेंट इतकी कर्कश झाली की त्या परीक्षकांनी नंतर जे भाषणामध्ये बोलतात त्यावेळेला बोलून दाखवलं या दोन्ही एकांकिकांबद्दल. आणि काढ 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 आमची सगळी कल्याणात जी काही आमची जायची होती अब्रू ती सगळी गेली.
<laughs> बर.
असं झालं. पण तो आयुष्यभराचा धडा मिळाला. काय करायचं नाही, परत त्याच मुद्द्यावर आलो, पंक्चर झालं, तिथेच तिथेच पंक्चर झालं.
पंक्चर झालं. <laughs>
पण मग त्या दिवशी आम्ही खूप रडलो, खूप वाईट वाटलं, कारण आपलं एवढं सगळं मेहनत घेतलेली असते आणि ते अशी बरं आपल्या चुकांमधनंच ते गेलेलं आहे आणि ते खूप जिव्हारी लागलं आमच्या सगळ्यांच्या.
हं. बर.
मग त्यावेळेला मात्र ठरवलं की नाही, आता आपल्याला ना सजगपणे नाटक करायचं, आपलं काहीतरी चुकतंय.
हं, हं.
म्हणजे एवढं सगळं शिकून सवरून आल्यानंतर पण ह्या चुका कशा काय होत आहेत आपल्याकडनं, माझं मलाच आत्मपरीक्षण करण्याची गरज लागली.
हं, हं.
आणि ते झालं ना, ते खूप गरजेचं होतं असं मला आत्ता मागे वळून बघताना वाटतं. ते झालं नसतं तर मग मी फार उथळ पद्धतीचंच नाटक करत गेलो असतो, मी फार सजगपणे बघितलं नसतं.
हं.
म्हणजे मी त्या परीक्षकांचे आजही आभार मानतो. त्या परीक्षकांची नावं पण घेतली तरी हरकत नाही, कारण ते माझे आता चांगले मित्र झालेत. प्रसाद पंडित आणि भारती पाटील ह्या परीक्षक होत्या.
बर.
प्रसाद पंडितांना कदाचित आठवतही नसेल, पण प्रसाद पंडितांनी ज्यावेळेला घटोत्कच नाटक बेळगावला बघितलं त्यावेळेला त्यांनी येऊन मिठी मारली.
बर.
म्हणजे तो जो सगळा इतक्या वर्षांचा जो सगळा कालावधी गेला होता, तदैव लग्नम ते घटोत्कच, ते फार मला फार छान वाटलं. आणि त्यावेळेला मी त्यांना ती आठवण करून दिली की सर, मी अशी अशी ना एक एकांकिका कल्याणला केली होती, त्यावेळेला तुम्ही परीक्षक होतात आणि तोच मुलगा मी.
वा.
ते म्हणाले की अरे ते अजूनही तुला आठवतंय का? म्हटलं हो, मला ते आठवतंय सर, पण ती जर कान उघडणी झाली नसती तर आज तुम्हाला घटोत्कच बघायला मिळालं नसतं.
हां. वा वा.
अशी ती सगळी मुहूर्तमेढ त्याची रोवली गेली. मला माणसं जोडायला खूप आवडतात आणि नाटकाच्या निमित्तानं जसं आता आपण आज पटकन 2-3 दिवसात जोडले गेलो, तर असं हे सगळं होत जातं.
हं, हं. हो हो.
मग माणसं येत गेली.
ते म्हणतात ना की हम चलते गए कारवा बनता गया, असं काफिला बनता गया, तसं ते सगळं झालं. पण एक ठरवलं होतं की चांगली आणि दर्जेदार नाटकं करूया. आपल्यावर फार विश्वासानं माणसं येतात आपली नाटकं बघायला, तर आपल्याला फार गांभीर्यानं नाटक करावं लागेल. आणि मला कधीच अशी वेळ आली नाही की अरे आता आपल्याला प्रेक्षकच नाही आहे, एक प्रयोग करून थांबायचं नाही आहे, तर आपल्याला पुढे सरकायचं, आपला प्रेक्षक आपल्याला कसा जनरेट करता येईल ते करत जाऊया. आणि असं होत गेलं. पण मला फार छान वाटतं की इतकी वर्ष सातत्यानं एक संस्था चालू आहे आणि खूप माणसं त्याच्या मांडवाखालना गेली, असंख्य तंत्रज्ञ त्याच्या मांडवाखालना गेले आणि आम्हाला काहीतरी वेगळं करता आलं, मज्जा करता आली.
वा वा वा.
तसं आहे.
व्यावसायिक रंगभूमीवर आपण दिग्दर्शक म्हणून नाटक जेव्हा सुरू केलं, राज्यनाट्य स्पर्धेमध्ये नाटक सादर करताना जी मानसिकता असते ती वेगळी असते खूप, कारण तिथली गणितं वेगळी असतात आणि व्यावसायिकची गणितं खूप वेगळी असतात.
हो हो हो, वेगळे असतात.
दडपण होतं मनावर?
खूप दडपण होतं, प्रचंड दडपण होतं त्यावेळेला. कारण पहिलंच व्यावसायिक नाटक होतं माझं स्ट्रॉबेरी नावाचं, जे इथे सांगलीत पण त्याचा हाऊसफुल प्रयोग झाला होता, मला अजूनही आठवतंय.
हो हो.
सुयश टिळक त्याच्यात होता, सुरुची आडारकर होती, केतकी पालं होती, निखिल राजेशिर्के होत्या, अनिताताई होती आमची. अशी सगळी माणसं, अशी सगळी स्टारकास्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिजित साटमसारखा निर्माता माझ्या मागे खंबीरपणे उभा होता. दत्ता पाटलांनी ते नाटक लिहिलं होतं आणि अभिजितला ते वाचून दाखवलं, त्याला प्रचंड आवडलं. तो म्हणाला की ठीक आहे, आपण हे करूया. आणि मलाही खूप आनंद झाला की आपल्याला पहिलं व्यावसायिक नाटक मिळालं.
कसं आलं ते?
माझा एक मित्र आहे किरण सहाणे म्हणून, तो म्युझिक ऑपरेट करतो व्यावसायिक नाटकांना.
अच्छा.
तो म्हणाला की अरे इतकी वर्ष करतोयस तर काहीतरी आता व्यावसायिक लिहायचं, कारण पुढची पायरी आपली तीच असते. मी म्हटलं अरे मला कोण देणार आहे व्यावसायिक लिहायला, कारण आपल्याकडे पटकन असं कॅटेगराईज करतात.
हो.
तो म्हणाला अरे असं नाही, अभिजितला आवडलं तर तो लगेचच तुला हे म्हणे, आणि मला असं वाटतंय की त्याला ते आवडेल.
अच्छा.
त्याला तो विश्वास होता माझ्यावर. म्हणजे निव्वळ किरण सहाणे ह्या मित्रामुळे मला ते व्यावसायिक रंगभूमीची दारं उघडी झाली असं म्हणू शकतो मी. अभिजितला ते आवडलं, अभिजित म्हणाला येस गो अहेड, कलाकार कोणाला घेणार. आणि तेव्हा नुकतीच या दोघांची ती जी सिरियल आहे ती संपत आली होती, म्हणजे ते त्याच्यातनं मोकळे होणार होते, पण संपली नव्हती.
सिरीज आली होती. हो.
महिना दोन महिन्यानंतर ती संपणार होती.
पण ते पोचले होते घराघरात.
लोकांना ते माहीत झाले होते. मग तसं करून ते नाटक उभं केलं. पण त्यावेळेला माझे पैसे लागलेले नाहीत, माझ्यावरती कोणीतरी पैसे लावलेले आहेत. प्रेक्षकांचा माझी संख्या एकदम पटकन वाढलेली आहे. जिथे प्रायोगिक नाटक बघायला 100, 150, 200 माणसं आहेत, तिकडे पटकन 500-600 माणसं माझं नाटक बघणार आहेत.
हो.
तर प्रत्येकाची रिक्वायरमेंट फुलफिल झाली पाहिजे, त्यांचे पैसे वसूल झाले पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींचं अचानक दडपण माझ्यावर आलं आणि खूप प्रेशर होतं त्यावेळेला.
पण निर्मात्यांनी मदत केली, माझ्या सगळ्या कलाकारांनी मला खूप मदत केली. सुयशचं पण ते तसं बघायला गेलं तर पहिलंच व्यावसायिक नाटक होतं, सुरुचीचं पहिलंच नाटक होतं. त्यांनी पण प्रचंड मेहनत केली आणि ते बिचारे दिवसभर शूट करायचे आणि मग रात्री आम्ही तालमी करायचो, कारण त्यांना तेवढा वेळच नसायचा. मग परत थोडा वेळ झोपायचे, परत शूटिंगला जायचे, असा सगळा तो त्यावेळेचा प्रकार होता. पण ती सगळी प्रोसेस आम्ही खूप एन्जॉय केली आणि त्याचे खूप प्रयोग झाले आणि प्रेक्षकांना ते आवडलं होतं. मग त्यानंतर दुसरं नाटक करत असताना पुन्हा निर्मात्यांचंच मी नाव घेईन, श्याम बोरकर म्हणून निर्माते होते स्वामी समर्थ आर्ट्सचे. त्यांनी तर माझ्यावरती पूर्ण विश्वास टाकला. फक्त त्यांचा नाटकाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण वेगळा होता. ते म्हणाले, मला काही असं वाटत नाही की नावाजलेलेच कलावंत तू घ्यावेत, तुझ्याकडे जे कलावंत आहेत त्यांना घेऊन जरी तू नाटक केलंस तरी माझी काही हरकत नाही, पण नाटक खणखणीत पाहिजे. म्हटलं मी ते नाटक छान होईल याच्याकडेच माझा कल असेल.
हा जुगार होता मोठा.
हा खूप मोठा जुगार होता, पण तो जुगार खेळायला ते तयार होते. स्पर्धात्मक रंगभूमीच्या फार जवळून त्यांनी ती रंगभूमी पाहिलेली होती. स्पर्धात्मक रंगभूमीवर पण तितक्याच ताकदीचे कलाकार असतात हे त्यांना माहीत होतं. मी माझ्याच ग्रुपमधल्या हरीशला पहिल्यांदा संधी मिळाली, राहुलला पहिल्यांदा संधी मिळाली, चैतन्य सरदेशपांडे जो लेखक आहे आज, त्याचं ते पहिलंच व्यावसायिक नाटक होतं. सोनाली मगर म्हणून माझ्या ग्रुपमधली एक मुलगी आहे जी अत्यंत उत्तम अभिनेत्री आहे, तिला संधी मिळाली. असं करत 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 ते नाटक उभं राहिलं. त्याच्या खूप तालमी केल्या, कारण आधीच्या व्यावसायिक नाटकाचा चांगला अनुभव होता. मग तो अनुभव सगळा गाठीशी बांधून मी दुसरं व्यावसायिक नाटकही केलं आणि त्यालाही खूप चांगल्या पद्धतीनं रेकग्निशन मिळालं. माकड नावाचं ते नाटक होतं. त्याला त्या वर्षीच्या सगळ्या पुरस्कार सोहळ्यांमध्ये नामांकन, बक्षिसं, असं देवबाभळी ज्या वेळेला आलं होतं, अनन्या ज्या वेळेला आलं होतं, त्याच दरम्यान ते नाटक आलं होतं. तसं झालं.
आणि मनबद्दल काय सांगाल?
मन आत्ता माझं नुकतंच चालू असलेलं नाटक आहे. मन खरं तर 20-25 वर्षापूर्वी लिहिलेलं नाटक आहे चंप्र देशपांडेंनी, पण ते आजतागायत कोणीच केलं नाहीये. चंप्रंची नाटकं मला फार आवडतात, कारण चंप्रंची शैली फार गंमतशीर आहे आणि मजा येते त्यांची. अवघड आहे, अवघड आहे म्हणूनच आवडतात कदाचित, <laughs> तसं आहे. आणि चंप्रंचं मी पूर्वी एक नाटक केलं होतं, ए आपण चहा घ्यायचा का ह्या नावाचं ते नाटक होतं. आणि त्यांची शैली तिरकस शैली असल्यामुळे ती काहीतरी गंमत आहे त्याच्यात. त्यावेळेला काय व्हायचं, चहाचं फक्त उदाहरण सांगतो, ते ए आपण चहा घ्यायचा नाटक करत असताना आम्ही फार फार तर 1 तास तालीम करायचो आणि नंतर ठेवून द्यायचो, कारण नंतर डोकं दुखायला लागायचं. शब्दकळा जी आहे चंप्रंची ती इतकी त्रास देते आपल्याला, वरवर पाहता ती खूप सोपी असते. म्हणजे त्याच्यातलं एक फक्त वाक्य मी आता सांगतो, उंदरानं माशीचा पंख कुरतडावा आणि हमालाच्या डोक्यावर शेवटची काडी ठेवावी, अशी सगळी मातेची लीला आहे. आता याच्यातनं अर्थ काय काढायचा, याच्यातनं बोध काय घ्यायचा आणि प्रेक्षकांना काय द्यायचा? चंपरांना फोन केला, ह्याचा अर्थ काय? ते म्हणाले मला माहीत नाही, कर तुला काय काय अर्थ शोधायचा आहे तो शोध.
काही नाही रे, असंच लिहिलंय ते, असं त्यांचं म्हणणं. म्हटलं हे असंच नाहीये, ते मला शोध घ्यायला लावतायत, म्हणजे ह्याच्यात काहीतरी आहे. मग परत आलं का गुगली आपल्यावरच, तरी म्हटलं नाही हे गंमत आहे. आणि पहिले 7 प्रयोग सर तुम्हाला सांगतो, आम्हाला कोणालाच नाटक कळत नव्हतं आम्ही काय सादर करतोय, सादर होतंय काय सादर होतंय हेच कळत नाहीये. म्हटलं फसतंय नाटक. तरी रेटा लावला होता, 5 प्रयोग, 6 प्रयोग, 7 प्रयोग केले. आणि दरम्यानच्या काळात राज्यनाट्य स्पर्धेला केलं होतं, राज्यनाट्य स्पर्धेला काही ते आलं नाही नाटक. पण कुडाळला एक बाबा वर्धम संस्थेचं तर्फे एक नाट्य महोत्सव होतो दरवर्षी, तर त्यांना आम्ही ते, कारण ते त्याच दरम्यान बघतात, राज्यनाट्याच्या टप्प्यावरच ते येतात आपल्याकडे बघायला, त्यांना ती तालीम दाखवली होती.
हो हो. हो हो हो. तालीम बघून जातात.
आणि मला काय माहिती आता तिथे आपलं नाटक निवडलं जाईल वगैरे. आणि सुदैवानं ते नाटक तिथे निवडलं गेलं. ते खरं तर दुर्दैवानं असं म्हणायची त्यावेळेला वेळ आली होती, कारण आम्ही नाटक बंद करणार होतो, कारण ते वर्कच होत नाहीये.
बर.
म्हटलं आता निवडलं गेलं तर आता आपल्याला जावं लागेल. आणि त्यावेळेला ती स्पर्धा असे, महोत्सव अधिक स्पर्धा, आता महोत्सव सुरू झाला, तर तसं होतं.
हो हो. तो अलीकडे आता महोत्सव सुरू झाला.
मग कुडाळला गेलो आणि त्यावेळेला मला प्रचंड ताप भरला होता, म्हणजे माझी शारीरिक आणि मानसिक अशी दोन्ही स्थिती नव्हती की ते नाटक मी सादर करीन.
हं,
रात्री 11, 11:30ला कुडाळला पोहोचलो. त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं की जरा सर प्लीज जरा कुठले डॉक्टर वगैरे असतील तर त्यांना थांबायला सांगा, मला खूप ताप भरलाय आणि मला अशक्तपणा पण खूप आलाय. ते म्हणाले की ठीक आहे, ते सगळं मी करतो. त्यांनी सगळी सोय केली. त्या दवाखान्यात गेलो, इंजेक्शन घेतलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी परत बोलावलं. ते म्हणलं अगदीच नाही काही वाटलं तर सकाळी या 11, 11:30ला परत एक इंजेक्शन घेऊया. पण त्या पहिल्या इंजेक्शननंतर जरा बरं वाटलं, सगळं झालं.
हं,
सकाळी तालमी केल्या आम्ही आणि पडदा उघडला.
हं.
पडदा उघडल्यानंतर मी पहिलंच वाक्य बोललो, तुम्ही नटसम्राट म्हणा किंवा काही जुनी नाटकं म्हणा पाहिली असतीलच. हो, असा जवळजवळ 500-600 लोक एकत्र हो असं बोलले. अरे आपण बोलतोय ते रिसीव्ह करताय कोणतरी. आणि आत्ता जसा चष्मा आहे तुमच्या डोळ्यावर तसा माझ्या डोळ्यावर चष्मा होता. समोरून लाईट येत होते, त्यामुळे लेअर आली होती, मला दिसतच नव्हता अंधारात. मी अंधारात आपलं टाकतोय आणि तो जो हो आला ना त्यावेळेला मला, आता तुम्ही नाटकातले आहात, तुम्हाला ते कळत असेल काय आहे ते, ते एक वेगळीच अशी एक एनर्जी कुठून तरी माझ्यात आली आणि हे झालं.
येतं येतं.
आणि मी विंगेत बघितलं, सगळे कलाकार असे होते, त्यांच्या डोळ्यात पण तो स्पार्क दिसला आणि तिथेच सर ते नाटक सापडलं, तो स्वर सापडला आणि नाटक संपेपर्यंत अक्षरशः लाया फुटत होत्या.
बर. बर.
चंप्रनचं नाटक फार वेगळ्या पद्धतीनं लोक हसतायत, रिसीव्ह करतायत. आणि आजही कुडाळला गेलो तर तिथले प्रेक्षक आजही आवर्जून ए आपण चहा घ्यायचा का ह्या नाटकाचा उल्लेख करतात.
वा.
असे चंप्र मला त्यावेळेला सापडले. म्हणजे जे चंप्र आपल्याला फार दुर्बोध आहेत, त्यांची नाटकं कळत नाहीत रे बाबा, फारच काहीतरी भीषण लिहितात, असं नाहीये. ते शोधलं पाहिजे आणि दिग्दर्शकाचं काम आहे.
शोधलं. पण ते दिग्दर्शकाचं काम आहे.
म्हणजे इतके दिवस आम्ही जे 7 प्रयोग केले त्यात ते आम्ही चाचपडत होतो, पण तिथून नंतर जे काही चहाच आम्हाला सापडलं ना, तो जवळजवळ 25-30 प्रयोग आम्ही त्याचे मग नंतर केले आणि मग नंतर मागे वळून बघितलं नाही त्या नाटकाने.
हां. वाह! वाह! वाह!
आणि ते त्या स्पर्धेत पहिलं आलं वगैरे असं झालं, सगळं खूप वाखाणलं गेलं. 2012ला वगैरे मी चहा केलं होतं.
हं.
पण त्यावेळेला चंप्र म्हणाले होते की माझ्याकडे एक नाटक आहे मन नावाचं, त्याच्या खूप लोकांनी तालमी सुरू केल्या, फार महत्त्वाच्या नट आहेत महाराष्ट्रातले, त्यांनी त्याचे प्रयत्न केले, पण ते झालंच नाही.
हं. बरं.
ते एकपात्री नाटक आहे मन, रमेश वाणी त्यात काम करतात.
हो, रमेश वाणी आहेत ना?
तर ते एकपात्री नाटक आहे आणि खूप चॅलेंजिंग आहे नटाकरता. तर रमेश वाणींचा आणि माझा तसा खूप चांगला संबंध आहे, तर आमचं सतत बोलणं होत असतं, काही पाहिलं का, वाचलं का. तर त्यांनी मला एका वेगळ्याच नाटकाकरता आमची चर्चा झाली की अरे मला एक एकपात्री नाटक करायचं आहे, एका मित्रानं ते लिहिलेलं आहे, तर ते जरा तू वाच ना, बघ तुला कसं वाटतंय. मी ते वाचलं, म्हटलं अरे पण याच्यावर सिनेमा येऊन गेलाय आणि आधीही कुणीतरी याच्यावरचं नाटक केलं, मग तू परत ते नाटक करणार, मग ते कंपॅरिझन होत राहणार की ती गंमत नाही येणार त्याच्यात. मी म्हटलं माझ्याकडे एक नाटक आहे, मी तुला पाठवू का?
बरं.
तर म्हणाले पाठव, वाचायला काय जातंय, वाचतो. त्यांनी ते वाचलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी फोन केला, म्हटलं समोरून त्यांचा फोन आला नाही, म्हटलं काय झालं काय माहिती, आवडलं नाही वाटतं.
हं, हं.
ते म्हणाले की आहे चांगलं रे, पण कळत नाही आहे कसं ते करणार, एवढी दीर्घ ती 21 पानांची संहिता आहे ती.
हं.
म्हटलं आपण भेटूया, मी भेटतो आणि मग तुला सांगतो.
बरं.
कारण माझ्या डोक्यात ते बरेच वर्ष लेझिमसारखं ते चालूच होतं डोक्यात की मन करायचं आहे आपल्याला.
हां, हां.
आणि मीही बऱ्याच नटांना घेऊन त्याचा पूर्वी, म्हणजे एका नटाला घेऊन तर मी आता नाव नाही सांगत, पण त्या नटाला घेऊन मी जवळजवळ 8-10 दिवस तालमी केल्या.
बरं.
आणि त्यांनी मला नंतर सांगितलं मला हे नाही जमणार, मला जड जातं हे करायला.
पण दिग्दर्शक म्हणून मुरलं होतं.
हां, मला काय करायचं हे माहीत होतं, कसं हे सगळं मी बांधणार आहे हे पण मला माहीत होतं.
काय करायचं माहीत होतं. अच्छा.
पाठांतराचा नटाचा प्रॉब्लेम कसा, बेसिक प्रॉब्लेम येतो, कारण 21 पानं एकालाच बोलायची आहेत, तर ते पाठांतर तसं बरं, त्याला काही अशी कडी नाही आहे, एका कडीतून दुसऱ्या कडीत ते जाणारं नाटक नाही आहे, तर ती भीती जास्त असते नटाला.
हो, हो. हां, हां.
तर ते झालं होतं त्याच्यात. मग मी त्यांना प्रत्यक्षात भेटलो. पहिल्या 2-3 पानांचं मी त्यांना सादरीकरण छोटेखानी तिथे करून दाखवलं की हे असं असं आहे माझ्या डोक्यात.
बरं.
थोडा अरे हे इंटरेस्टिंग आहे, कारण त्याला एक व्हिज्युअल आलं ना, त्याला एक दृश्य माध्यम आलं.
हं, हं.
नाटक कागदावर आहे तोपर्यंत ते काही आपल्याला ते तसं दृश्यात्मक रूप त्याचं दिसत नाही.
नाही, नाही.
ते म्हणाले अरे हे इंटरेस्टिंग आहे, हे काहीतरी छान याच्यातनं उभं राहू शकतं. म्हटलं येस डन.
त्यांना म्हटलं की आता मी तुम्हाला अभिनय शिकवणं म्हणजे हे मी स्वतःला मुस्काडात मारून घेण्यासारखं आहे. अभिनय वगैरेचा सगळं तुम्ही बघा, फक्त मला काय हवंय ते मी तुम्हाला सांगत जाईन आणि याचं सादरीकरण कसं होईल हे माझ्याकडे लागलं.
बर.
तुम्ही फक्त मला सरेंडर व्हा. पण उच्च दर्जाचा नट आहे रमेश वाणी, त्यांच्या आधीची कामं मी पाहिलेली आहेत. म्हणजे मी ज्यावेळेला नाटक सुरू केलं होतं त्यावेळेला माझ्या आवडत्या नटांपैकी एका नटाबरोबर काम करायला मला आपसुकच मिळत होतं.
हं, हं.
मग तो फॉर्म वापरला गेला, त्या सगळ्या गोष्टी आल्या, त्यांना ते सोपं झालं. आम्ही एक 6 6 7 7 8 8 पानं करत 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 21 पानांपर्यंत गेलो आणि ते पूर्ण नाटक बसलं. पण त्याच्यात माझ्यापेक्षा जास्त श्रेय जातं ते रमेश दादाला, कारण त्यांनी, खोटं वाटेल आणि मला इथे श्रोत्यांना सांगायला आवडेल, त्यांनी किमान 1000 ते 1200 वेळा नाटक वाचलंय.
बर.
उठता बसता गाडीत त्यांनी रेकॉर्ड केलं, ते रेकॉर्डिंग शूटिंगला जायचा, ऐरोलीला राहायचा, ऐरोलीवरून मढला जायचा, ते किमान त्याचं 1-1.5 तासाचा प्रवास होता. त्या प्रवासात तो ऐकायचा, तो बोलायचा, शूटिंगमध्ये मध्ये वेळ जो मिळायचा तेव्हा त्याच्या सहकलाकारांना ते ऐकून दाखवायचा, त्यांच्याकडनं फीडबॅक घ्यायचा.
हं.
इतकी मेहनत त्यांनी ती केली मन करता.
बर, बर.
ते फार महत्त्वाचं नाटक त्याच्याकरताही आहे आणि आमच्याकरताही. आत्ताच त्याचा कराडला प्रयोग झाला आणि तो इतका रंगला त्याचा प्रयोग आणि आजही त्याच्या आठवणी काढल्या जात आहेत प्रत्येक ठिकाणी जिथे होतो त्यावेळेला.
हो, हो.
कारण पहिलं तर हे होतं की अरे एकटा माणूस एवढं बोलायचं आणि मनात येणारे रँडम विचार, त्याला काही सुसूत्रता नाही आहे.
हं.
आपल्या मनात कसेही विचार येतात. आत्ता मी तुमच्याशी बोलतोय, तुमच्या मनात काय चाललंय मला माहीत नाही.
बरोबर आहे.
तसं ते सगळं असंबद्ध पण तरी एक त्याला संगती असलेलं ते नाटक होतं.
त्याच्यापुढे जाऊन असं म्हणूया की रंजकता किती असेल त्याच्यात, हा एक महत्त्वाचा विषय.
हो, दुर्बोध होण्याची शक्यता खूप होती.
कारण कारण एकीकडे एकपात्री लक्ष्मणराव देशपांडेंचं वऱ्हाड खूप गाजलेलं ते लोक, आणि तुम्ही एकपात्री म्हणलं की पहिल्यांदा लक्ष्मणराव देशपांडेच डोळ्यासमोर येतात, अशी परिस्थिती आहे.
हो, तसं आहे.
अशा ठिकाणी एखादा सिरियस विषय मांडताना हे चॅलेंजिंग आहे.
नाही, खरंच चॅलेंजिंग आहे. आणि काय नाटक माध्यमच नटाचं आहे, त्यामुळे रमेश वाणींचं कौतुक जास्त आहे त्याच्यात. कारण मी ज्या ज्या नटांबरोबर काम करून बघत होतो तिथे ते होत नव्हतं आणि मी स्वतःही केलं असतं, कारण मला पर्सनली ते करायचं होतं. पण दिग्दर्शन करून अभिनय करणं हे फार अवघड गेलं असतं मला, म्हणून मला ते करता नाही आलं त्यावेळेला.
हं, हं. खरं आहे. पण तुमच्या एकूण या बोलण्यावरून मला असं वाटतं की रमेश वाणी यांनी अभिनेता म्हणून मनापासून आणि दिग्दर्शक म्हणून तुम्ही मनापासून केल्यामुळे ते मन चांगलं झालं, असं नक्कीच म्हणावं वाटतंय.
हो, मनापासून मन सादर केलं, मन रंगलं रंगलं रंगलं. नक्की नक्की नक्की.
आपण मुलाखतीच्या थोडंसं शेवटाकडे जाताना काही प्रश्न मनात आहेत ते विचारतो की आपण प्रकाश योजना पण करता, ती सुरुवात आधी झाली का दिग्दर्शन आधी झाली?
हो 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 हो. नाही, ती गरजेपोटी झाली.
अच्छा, बरं.
<laughs> गरजेपोटी, जसं दिग्दर्शन पण ॲक्सिडेंटली आलं. काय होतं, हौशी पद्धतीनं काम करत असताना सगळंच आपल्याला त्या त्या वेळेला उपलब्ध होईल असं नसतं.
हं, हं, हं.
जिथे कमी तिथे आम्ही.
बरोबर.
त्यामुळे एक दोन प्रयोगांना असं झालं की अरे आता प्रकाश योजना कोण करणार. पण मला आजही प्रकाश योजना आणि संगीत संयोजन करताना खूप भीती वाटते. मी दिग्दर्शन करीन, अभिनय करीन, इतर कुठले नेपथ्य करीन, नेपथ्याची ने-आण करीन, ते सगळं सामान उचलून मी गाडीत भरीन, पण ह्या दोन गोष्टी आहेत ना, इथे मला अजूनही मी तितका कारण मी केलेली एक चूक तिकडे पटकन पकडली जाणार आहे आणि मला तो कॉन्फिडन्स नाही आहे तेवढा प्रकाश योजनेचा.
नक्की, नक्कीच.
कारण ते फारच जितकं एकाग्रतेनं तुमचं अभिनय करणं आहे, दिग्दर्शन आपल्याकडे दुर्दैवानं फार दुय्यम महत्त्व दिलं जातं आणि फार वाईट आहे ते.
हं, हं.
पण तिथे तुम्हाला स्किल्ड माणूसच असणं फार गरजेचं आहे दोन्ही करता, भले ते म्युझिक ऑपरेटिंग का असेना. आता तरी खूप सोपं झालंय म्युझिक ऑपरेट करत असताना.
खूप सोपं झालं. हो.
पूर्वीच्या काळी तर त्या कॅसेट्स असायच्या, ते बरोबर तिथे आणून ठेवायचं.
हो.
पूर्वीच्या काळी त्या त्या बरण्या असायच्या. बरीचशी थिएटर आपल्याकडची इतकी मार्वलसली बांधलेली आहेत की स्टेजही दिसत नाही, प्रकाश योजनाकार कुठेतरी कोपऱ्यात असतो, असं ते सगळं आहे.
हो, हो.
आणि ते खूप स्किलफुल जॉब आहे तो. मला आजही त्यांचं कौतुक वाटतं प्रकाश योजनाकाराचं, कारण त्याच्यावरती खूप जबाबदारी आहे.
हो.
आणि तो माझ्या दृश्यांना जे सिनेमाच्या भाषेमध्ये सिनेमॅटोग्राफर जे करतो, कारण भले नाटकामध्ये क्लोज नसेल पण तो मला क्लोज आणून देतो, तो वाईड अँगल देतो, तो क्लोज आणून हे एवढंच बघा, हेच बघा, आता नटाचे डोळे कसे हलतायत, हे कसं होतंय, ते सगळ्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी त्या आहेत.
आहे, आहे. हो, हो. आहेत, खूप गोष्टी आहेत.
खूप महत्त्वाचं आहे ते. सगळीच तांत्रिक अंग महत्त्वाची आहेत.
नक्कीच.
थोडंसं जरी इकडचं तिकडे झालं तर तिकडे लगेच त्याचा फरक पडतो आणि प्रयोग पडायला एकच क्षण काही होऊ शकतं. नुसता डोअरकीपरनी तो पडदा जरी सारला प्रेक्षकांचा येणं तर पटकन माझं डायव्हर्शन होऊ शकतं, लगेच विचलित होतो.
आपण लगेच विचलित होतो. नक्की, नक्कीच. तांत्रिक अंगांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एकांकिका स्पर्धा ज्या आत्ता राज्यभर सुरू आहेत, त्याच्यामध्ये नवनवीन मुलं येत आहेत, नवनवीन संहिता सादर होत आहेत, त्याच्यामध्ये तांत्रिक अंगाचा वापर खूप होतोय का, असं आपलं मत आहे?
100% होतोय. तांत्रिक अंगांचाच वापर जास्त होतोय.
बरं. आपण कथेत रंगतो, आपल्याला गोष्ट आवडते, ती हरवते कुठेतरी?
हो, 100% हरवती.
काय करावं असं वाटतं आपल्याला रंगकर्मी म्हणून?
फार सजगतेनं आणि फार जाणीवपूर्वक त्या मुलांशी बोललं पाहिजे. त्यांची त्यांची एक नवीन रंगभाषा आहे, त्याच्याबद्दल मला काहीही म्हणायचं नाही आहे, कारण प्रत्येक 12-14 वर्षानंतर पिढी बदलतीये.
हां. हो, बरोबर आहे. काळ बदलला आहे.
आपली पिढी वेगळी, काळ बदललेला आहे, पण आपल्या आधीच्यांनी काय करून ठेवलंय. आज काय होतंय दुर्दैवानं, तुमचं ओल्ड स्कूल आहे, तुम्हाला नाही कळत आम्ही काय सांगतोय ते.
हा ट्रेंड आहे बरं का.
हा ट्रेंड आहे, 100% आहे.
आहे, आहे.
आणि हे मी फार अलर्ट पद्धतीनं बोलतोय आणि पुरे होशो आवाज में असं आहे ते. तसं नाही आहे. माझ्या बापानं काय करून ठेवलंय, बापानं या शब्दाचा वेगळा अर्थ घेऊया आपण. माझ्या आधीचे जे काही माझे रंगकर्म करणारे ज्येष्ठ होते त्यांनी काय करून ठेवलेलं आहे आणि माझ्यावर केवढी मोठी जबाबदारी आहे की मी आत्ता जे काही सादर करतो, आत्ता दुर्दैवानं सगळं मोंटाजेसच सुचतात.
ज्येष्ठांनी.
आधी मला मोंटाजच सुचलेला आहे. हा प्रभाव सिरियल सिनेमांचा आहे.
बरोबर.
तुम्ही सिरियल सिनेमा नाटकात नका दाखवू,
तेच होतंय जास्ती.
रादर तेच जास्त होतंय, त्याच्यातनं नाट्यच हरवतंय. आणि हरवतंय तर हरवतंय. तुम्हाला आता ते जे परीक्षक म्हणून बसतायत, जे ज्येष्ठ आहेत, त्यांनी त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन्स काढले पाहिजेत, त्यांच्याशी बोललं पाहिजे. भले तुमची ती रंगभाषा असेल, कारण त्यांचं पण जग आता फास्ट झालं ना, 30 सेकंदाचे रील बघणारी पिढी आहे, त्यांना तसंच सुचत असेल.
हो. हो.
ते जरी सुचतंय तरी त्याचा एक सुवर्णमध्य काढावा लागेल, त्याचा लसावी काढावा लागेल. आणि नाटकातलं नाट्य हरवता कामा नये. नाटकाचा सिनेमा नको व्हायला आणि सिनेमाचं नाटक नको व्हायला.
बरोबर.
तुम्हाला तिथे सिनेमाच्या पडद्यावरती काय खेळायचंय ते खेळा, पण नाटक नको हरवायला. आजही आपली रंगभूमी जी आहे ती संवाद प्रधानच आहे. दृश्य आहेत त्याच्यात, नाही असं नाही, पण संवादांनाच महत्त्व दिलं जातंय.
बरोबर.
मग त्यामुळे लेखक नाही आहेत. लेखक का नाही आहे तर कल्पनाशक्ती नाही आहे. कारण मी बघतोय सिरियल वगैरेच, मला जे सुचतंय तेच शॉर्ट फॉर्ममध्ये सुचतंय.
हो.
फक्त कल्पना चांगली असते, पण ती कल्पना नुसती चांगली असून उपयोगाची नाही.
हां.
फार फार तर 10 मिनिटं पाहिली जाईल, पुढे तुम्हाला 30 मिनिटं आणखीन खेचायची आहेत ना.
आणि ते शिवाय रंगमंचावर सादर करायचंय, ते कॅमेरा पुढं आहे, रिटेक नाही आहेत.
प्रत्यक्ष कला आहे ती, रिटेक नाही आहे. तसं होतंय, कसरती होत आहेत आत्ता. आणि दुर्दैवानं आपण आत्ता कितीही त्याच्यावरती चरवी चर्वण केलं तरी रिझल्ट लागताना तसेच रिझल्ट लागतायत.
हो, हो.
त्यामुळे त्यांना असं वाटतं की तू तर असं म्हणतोस दादा, पण आम्हाला बक्षीस मिळालं की मग दादा संपला तिथे, असं होतं.
हां. आणि ती बक्षीस मिळालं की ते
मग तर संपलंच, मान्यता प्राप्त होतं.
मान्यता प्राप्तच होते ते. <chuckles>
माझं जर श्रोते ऐकत असतील आणि ज्याच्यात तरुण रंगकर्मी असतील तर कळकळीची विनंती आहे की बक्षीस त्या रात्री 12 वाजता विसरून जा. 12 नंतर दुसरा दिवस सुरू होतो.
हो.
इतकं साधं आणि सिंपल गणित आहे.
वाह! वाह!
बक्षिसांमध्ये रमलो तर रमलो कायमचे त्याच्यात. आपण पहिलीतून दुसरीत जावं लागतं ना. एकांकिका स्पर्धा करा. मी तर या मताचा आहे की एकांकिका आणि राज्यनाट्य, कारण आजही ह्या थराला आल्यानंतर लोक म्हणतात हा की तू ह्या स्टेजला आलायस, माझ्याकरता प्रयोगशाळा आहे ती.
हां.
राज्यनाट्य स्पर्धा आणि एकांकिका स्पर्धा नसतील तर नवं मला काही सुचलेलं सादरच करता येणार नाही.
खरं आहे.
तो माझ्याकरता प्लॅटफॉर्म आहे. सगळेच्या सगळे बक्षिसांकरता नाटक नाही करत.
हं, हं.
जसं मी म्हणतोय की पिढी तयार झाली पाहिजे, तर ती पिढी तयार कशी होणार? प्रत्यक्ष कृती करून. मग तुम्हाला ती कृती करणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
माझं स्कूल मला जर पुढे घेऊन जायचं आहे आणि ती पाटी पुसायची आहे त्यांची आणि नवी पाटीवरती काहीतरी त्यांना गिरवायला लावायचं आहे, तर मला प्रत्यक्ष उतरूनच काम करावं लागेल.
हं, हं. वाह! रंगभूमीवरनं आपण नवीन आत्ता जे तंत्र आहे, वेब सिरीज असतील किंवा TV मालिका, चित्रपट यामध्ये देखील आपण काम केलं.
हो.
रमावं वाटते तिथं?
नाही.
का?
माझा दोष असेल तो, मला माहीत नाही.
व्यावसायिक गणित वेगळे आहेत तिथली, म्हणून हा प्रश्न विचारतोय.
व्यावसायिक गणित, हां, व्यावसायिक गणितं वेगळी आहेत. आता मी पूर्ण वेळ ह्या क्षेत्रात काम करणारा आहे, म्हणजे मी ह्या क्षेत्रावरती माझा उदरनिर्वाह चालतो, हे जरी मान्य असलं, हो, हे जरी मान्य असलं तरी मी नाही रमलो फार सिरियलच्या माध्यमात, आणि माझ्याकडे तेवढे पेशन्स नसतील कदाचित, किंवा अंगी बनवलेली शिस्त असेल नाटकामुळे किंवा रंगभूमीवर काम करत असताना, आणि तिथे थोडा शिस्तीचा अभाव आहे.
हां. म्हणूनच हा प्रश्न. हां. बरं. हं, हं.
सिनेमा करीन मी, सिनेमा करायला मला आजही आवडेल, वेबसिरीज करायला मला आजही आवडेल, पण थोडंसं सिरियलचं जे क्षेत्र आहे तिथे थोडं, कारण त्या बिचाऱ्यांचाही दोष नाही आहे, कारण इतकं सगळं प्रेशर एका वेळेला माझ्यावरती आलेलं असतं, आणि उद्या जो तुम्ही एपिसोड बघणार आहात तो कधी कधी आज शूट होत असतो, तो रात्रभर बिचारा एडिटर बसून ते सगळं करत असतो.
हां. हो, हो.
तर तुम्ही कंटेंट आणि त्याच्यातला दर्जा वगैरे बघत बसलात तर काही साध्य होणार नाही. मग मला असं वाटतं की मी तिथे मिसफिट आहे.
हं.
म्हणजे मी आत्ताच एक चालू असलेली सिरियल मी सोडली, मला नाही कोपअप करता आलं त्यांच्याबरोबर, कारण त्यांची अपेक्षा अशी असते की मी तुम्हाला फोन केला की तुम्ही आले पाहिजे, असं नाही होत.
हं.
कारण मला माझ्या नाटकांचे आणि हे सगळे प्रयोग तिथे माझं नुकसान झालं, अर्थातच मी त्याच्यावरती डिपेंड होतो त्या सिरियलवरती, पण मला काही असं त्याचं दुःख नाही आहे, काहीतरी काम येईल पुढं आणि ते सगळं होईलही कदाचित.
बरं.
पण सिनेमा आणि वेबसिरीजचा खूप चांगला अनुभव आहे.
Web series. बरं.
अभिजित पानसेंसारख्या दिग्दर्शकाबरोबर मी काम केलं, समीर पाटलांसारख्या दिग्दर्शकाबरोबर काम केलं, रवी करमरकरांबरोबर मी काम केलं.
हं.
चांगले सिनेमे चांगल्या लोकांबरोबर करता आले, मोजकेच केले पण चांगल्या लोकांबरोबर केले आणि जे गाजले, प्रत्येक सिनेमा गाजला असं झालं.
वाह! वाह! मुलाखतीच्या सुरुवातीला मी मुद्दाम असा उल्लेख केला की चळवळीतील एक कलाकार.
हो
कदाचित या मुलाखतीतून रसिकांच्यापर्यंत तुमच्या मनात जे काय आहे नाटकाविषयीचं प्रेम हे नक्कीच पोचलं आहे असं म्हणूया.
हो, येस.
आणि भविष्यातील आपल्या संपूर्ण रंगभूमीवरील प्रवासासाठी आकाशवाणी परिवारातर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपण आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन सहभागी झालात त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.
मी सुद्धा मनापासून ऋणी आहे Akashvani Sangli केंद्राचा, प्रत्यक्षात तुमचा, तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा, की तुम्ही मला ही संधी दिली आणि मला हे सगळं असं आदान-प्रदान करता आलं. खूप मोकळं झाल्यासारखं वाटतंय <laughs> आणि खूप छान पद्धतीनं हे सगळं बोललं गेलं, कारण असं बोलणं, औपचारिक पद्धतीनं बोलणं आणि हे असं अनौपचारिक पद्धतीनं बोलण्याच्यात फरक असतो, पण मलाही खूप मज्जा आली सगळं करत असताना.
बरोबर. पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.